नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चातुर्मास कहाणीच्या सिरीजमधली दुसरी कहाणी आहे दीप अमावस्येची. चातुर्मासात येणारी पहिली अमावस्या यालाच दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या असे म्हणतात. या दिवशी घरातील सर्व दिव्यांची पूजा करायची असते, त्यांना नैवेद्य दाखवायचा असतो आणि दिव्याची कहाणी वाचून आरती करायची असते. आमच्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आमचे आयुष्य प्रकाशाने उजळू दे, आमच्या घरात सुखसमृद्धी नांदू देत अशी प्रार्थना दिव्यांकडे करायची असते. चला तर मग ऐकूयात कहाणी दिव्यांची. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. एक नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायचा. त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली. तिचा रोज नियम असे, रोज ती दिवे घासायची, तेलवात करायची, ते स्वतः लावायची, खडेसाखरेने त्यांच्या ज्योती पुढे सारायची. दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवायची. परंतु ही घरातून निघून गेली, त्यामुळे हे सर्व बंद पडलं. पुढं अमावस्येच्या दिवशी राजा शिकार करून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपल्या गावातले सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसलेत, एकमेकांशी गप्पा मारतायत. कोणाच्या घरी जेवायस काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली होती. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीस दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं काय कारण? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घेतला. तेव्हा आपण तिच्यावर सूड घ्यावा असा उंदरांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली.
सासू दिरांनी निंदा केली, तिला घरातून घालवून दिली, म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावाने पूजा करीत असे. जिथं असेल तिथं खुशाल असो, असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजानं ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का म्हणून चौकशी केली. तिला मेना पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचा आमचा टळो. साठा जन्माची ही कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ही होती दिव्यांची कहाणी. कशी वाटली तुम्हाला दिव्यांची कहाणी? नक्की मला कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.